स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अंत्यविधीसाठी मुख्यमंत्री devendra फडणवीस हे उपस्थित राहणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते भाजपचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं असून त्यांच्या या निधनाने राजकीय वर्तुळात हळहळ व्यक्त होतीये. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर अनेक राजकीय मंडळी, कार्यकर्ते, नातेवाईक, मित्रपरिवार यांनी दुःख व्यक्त केलंय. अनेकांनी नगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर येथे कर्डिले यांच्या निवासस्थानी गर्दी केली आहे. तर बुऱ्हाणनगर येथे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या पार्थिवावर आज सायंकाळी 5 वाजता अंतिम संस्कार करण्यात येणार असून या अंत्यविधीला मुख्यमंत्री devendra फडणवीस हे उपस्थित राहणार आहे. तर यांच्यासह अनेक राजकीय मंडळी, नातेवाईक, मित्रपरिवार आणि मोठा जनसमुदाय उपस्थित राहणार आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.